शेतात जनावर राखण्यासाठी आणि स्वतःचे रक्षण करण्यासाठी आम्ही शेतात अशा प्रकारचे जुगाड बनवलेले आहे. याला आम्ही माळोचा म्हणतो. यावर बसून चौकडे बघायचे आणि रात्री शेतात आल्यावर रोही, हरिण, डुक्कर यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी आम्ही हे बनवलेले आहे. हे असे. याच्यावर बसून आम्ही रात्री शेताचे राखण करतो अशा प्रकारे. आमच्या भागात खूप जनावरं आहेत. अस्वल, वाघसुद्धा येतात कधी कधी. डोंगराच्या जवळपास आमचं शेत आहे. हे असं मचान बनवलेलं आहे. ते पूर्ण दूरवर माझंच शेत आहे. इकडे पण या आंब्यापर्यंत. आणि ही सोयाबीन रोयाने खाल्लेली आहे म्हणून छोटी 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 दिसत आहे. आणि इथे बघा कशी मोठी आहे.